तर आपण बघितलं कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत, कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जात आहे. दरम्यान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे, त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अनेक कार्यकर्त्यांची या ठिकाणी धरपकड केली जाते आहे. मराठी एकीकरण समिती निदर्शनं करत असेल तर त्यांना धरपकड केल्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे.
शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठी बोलायचं पण नाही का तुम्ही? जा मराठी तरी बोलायचं पण नाही का? ही कुठे लढाई आहे? हा कोण बेटा? हा बेटा कोण आहे? हा कोण आहे? हा तुम्ही मला
महाराष्ट्रामध्ये मराठी चालणार, बाकी काय नाही चालणार. फक्त मराठी, फक्त मराठी चालणार, फक्त मराठी, फक्त मराठी, फक्त मराठी चालणार. महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी चालणार, दुसरी भाषा काय नाही चालणार. फक्त मराठी चालणार, फक्त मराठी, फक्त मराठी चालणार, दुसरी भाषा चालणार नाही. फक्त मराठी, मराठी.
पूर्ण मराठी लोकांवर अत्याचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज के.
मराठी चलेगी, सिर्फ मराठी, ओनली फॉर मराठी. फक्त मराठी चालणार महाराष्ट्रामध्ये.
आप आप
हे हे कुठलाही पक्षाची मोर्चा नाही आहे, फक्त मराठीचा मोर्चा आहे, फक्त मराठी, ओनली मराठी.
तुम्ही इतर इतर धर्मियांना सुद्धा काय आवाहन कराल? इतर धर्मियांना तुमच्या
मी बोलते, बाहेर राज्यात आता माणसा महाराष्ट्रामध्ये कमवायला वीस वर्ष झाले म्हणते, ऐंशी वर्ष झाले, तीन पिढी झाली, यांच्या गरज नाही मराठी शिकवायला. शिकवायला पाहिजे ना. दुबई जाते, दुबई जाते, चायना जाते, दुसऱ्या राज्या स्टेटमध्ये जाते. दोन वर्षमध्ये दुबईची भाषा शिकतात, शिकतात का ना? महाराष्ट्रामध्ये ऐंशी वर्ष झाले, त्यांच्या गरज असतं नाही का मराठी शिकवायला?
पोलीस म्हणतात तीन तारखेला परवानगी नव्हती, पोलीस म्हणतात.
त्यांना त्यांच्याकडे परमिशन आहे का? परमिशन नाही का? मोर्चा काढला महाराष्ट्रामध्ये, मारवाडी गुजराती मोर्चा काढला. तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहे, मराठी मोर्चा काढू शकत नाही का? काढू शकत नाही. परमिशन कशा दिले नाही?
अन्याय होतोय का? अन्याय
अन्याय आहे, लय अन्याय आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी मोर्चा काढू शकत नाही तर का पाकिस्तानमध्ये काढू का? हा, पाकिस्तानमध्ये काढू जाते.
ताई, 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 पोलीस म्हणतात, पोलीस म्हणतात नव्हती.
मराठी झाली पाहिजे.
अरे मुख्यमंत्री तो जय मराठी या गुजरात बोलते मुख्यमंत्री. मुख्यमंत्री काय आहे? तो गुजरातचे मुख्यमंत्री आहे. मी बोलतो महाराष्ट्रमध्ये राहायला पाहिजे, मराठी येणार. आना चाहिए, सीखो, नहीं आता सीखो, लेकिन अपशब्द अपशब्द मत बोलो. नहीं सीखेंगे मराठी के तेल लेने तो हम ऐसे ही तेल निकालते रहेंगे सबका.
नहीं नहीं नहीं, देखिए हिंदुस्तान है, हिंदी बोलने का सबको हक है, भाषा है, लेकिन जिस स्टेट में लोग रहते हैं उसकी भाषा को सीखने का कोशिश करते हैं, लेकिन उसमें जबरन कोई नहीं कर सकता.
हिंदी बोलो, हाँ, जबरन
महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलना ही पड़ेगा.
जबरन कोई नहीं करता है, जबरन कोई नहीं बोलता, ये नहीं बोलता है तुम्हारे ऊपर जबरदस्त. मैं क्या बोलता हूँ, आदमी जाता है वहाँ पे कमाने के लिए दो साल में सऊदी दुबई, वहाँ के लोग तो नहीं बोलते. वहाँ जाने के बाद वहाँ से रिटर्न आते हैं तो सऊदी दुबई की भाषा हमको बोल के बताते हैं. तो महाराष्ट्र में अस्सी साल हो गया, बीस साल हो गया, तो आदमी को सीखना चाहिए ना मराठी. नहीं बोलेगा क्या करने का, हमको नहीं आता मराठी का तेल लगाने. जब जब ऐसा होगा तो उनका तेल ऐसा ही निकाला जाएगा. चला धन्यवाद.
ओपिनियन क्या बोलना चाहेंगे?
घेतला पण हिंदीमध्ये बोलना चाहूंगा. घेतला पण
मुस्लिम बरोबर आहे ना?
मोर्चा नेत होतो, आमच्याकडे अनुचित प्रकार घडणार नाही आम्ही हेही सांगत होतो, पण तरीही आता हे अनुचित प्रकार जर यांनी जाणून बुजून करायला लावला की ह्यांना कलम लावायला
या फिर आम पब्लिक. मैं पार्टी से अभी यहाँ पे नया, मैं सिर्फ मराठी भाइयों के साइड से आया हूँ, सिर्फ मराठी भाइयों के साइड से.
मुस्लिम पण आहे,
मुस्लिम पण आहे, माझं प्रेम आहे मराठी माणसाचं, मराठी भाषेचं प्रेम आहे माझा. चलो धन्यवाद.
देख रहे हैं कि मुस्लिम भाई होकर भी जिस राज्य में रहते हैं, जिस जो पंजाब में मुस्लिम रहते हैं तो पंजाबी भी बोलना सीख जाते हैं, अगर महाराष्ट्र में है तो भी मराठी बोलना सीख जाते हैं.
यहाँ पे जो रहता है वहाँ के धीरे धीरे उसको बोलना आ जाता है.
Mira Bhayandar
तेच तर बोलतोय ना, यांच्यावर कोणाचा दबाव आहे? या आमदारांवर, या मोठ्या नेत्यांवर दबाव कोणाचा आहे?
लाज वाटली पाहिजे आणि राजीनामा दिले पाहिजे.
आज आमचा मराठी आमदार पण आहे, मग तो आला का नाही मराठी माणसांसाठी?
आणि महाराष्ट्र या गोष्टीने स्वतः यायला पाहिजे की आज मराठी माणसाचा मोर्चा निघतोय, निघायच्या अगोदर सर्वांना नोटीस दिल्या जाते, एफ I R दिले जातात आणि घरात घुसवलं जातं.
का नाही आला? निवडून आम्हीच दिलाय ना, मराठी माणसांनीच दिलेलं ना निवडून, मग आमदार गेले कुठे? बोलवा, आमचा पहिला निषेध आमदारांवर आहे.
हे नीच राजकारणी आहेत जे आता सत्ताधारी करतात ना, आणि मेन तर मीरा भाईंदरचे दोन आमदार ज्या वेळेला दुसऱ्या जमाचा मोर्चा निघत होता तेव्हा कुठल्या वेळात लपून बसला होता, तेव्हा का रस्त्यावरती आला तुम्ही, तेव्हा का नाही पोलिसांवरती प्रेशर केलं तुम्ही, त्यांना प्रोटेक्शन देता. आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला तुम्ही मोर्चे काढायला परवानगी देत नाहीयेत, रात्री दोन दोन वाजता तुम्ही पोलीस घरी पाठवतायत, त्यांचा निषेध असो. आणि प्रत्येक मराठी माणसांनी प्रत्येक मराठी माणसांनी यांचा निषेध करावा आणि या नीच राजकारणी राजीनामे द्यावे.
तर आपण बघतो मीरा रोडवरची काही दृश्य, आपण कार्यकर्त्यांची धरपकड करताना दृश्य समोर येत आहेत. कार्यकर्त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आता समोर येताना दिसत आहेत.
तर पोलीस दडपशाही करतात असा आरोप या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड केली जाते. आम्ही शांततेत आंदोलन करतोय, मात्र आम्हाला परवानगी दिली जात नाहीये अशा पद्धतीचा आरोप या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, आम्ही मराठीसाठी एकत्र जमलोत अशा पद्धतीची भावना या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. पोलीस आम्हाला बोलू देत नाहीयेत, पोलीस दडपशाही करतायत अशा पद्धतीचा आरोप या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. दरम्यान मराठी अस्मितेसाठी आम्ही मोर्चा काढतोय, मराठीसाठी आम्ही भांडत राहू अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा या कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत. तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची धरपकड केली जाते. अनेक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मनसेचे avinash jadhav यांना सुद्धा पहाटे तीनच्या सुमारास पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
दुसरा दुसरा
आवाज येते, बंद करा.
एक सेवन वाला त्याला ब्लूटूथ सेवन झिरो. लाईव्ह आहे, लाईव्ह.
तर कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात येते. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात आहे. मात्र जेव्हा व्यापाऱ्यांनी आंदोलन केलं तेव्हा पोलीस कुठे होते असा सवाल सुद्धा या आंदोलकांनी उपस्थित केलेला आहे. पोलीस दडपशाही करतायत, पोलीस आम्हाला मोर्चा काढू देत नाहीयेत.
कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती कायम राखण्यासाठी आपल्याला इथून मोर्चाला परवानगी देता येत नव्हती, त्या कारणासाठी परवानगी नाकारण्यात आलेली आहे. अन्यथा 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 योग्य ठिकाणावरून योग्य मार्गानं जर त्यांनी मोर्चा काढला असता किंवा शांततेचं कुठलंही आंदोलन केलं असतं तर पोलीस दलाची काहीही हरकत आली नसती, त्यामध्ये अडचण आली नसती. परंतु जिथं घटना घडलेली आहे, ज्या भागामध्ये संवेदनशीलता आहे, त्याच भागातून त्याच ठिकाणाहून मोर्चा काढणं हे इथली कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्याच्या अनुषंगानं अयोग्य होतं, त्यामुळे परवानगी नाकारण्यात आलेली आहे. हे सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि आमची मी सगळ्यांना सांगतो की शांतता प्रिय आंदोलनाला आमची कुठलीही अडचण असणार नाही.
परंतु
आता आता कायदा आणि सुव्यवस्था राखली जाईल असं तुम्हाला म्हणायचं आहे का? परवानगी नाकारल्यानंतर ही कायदा आणि सुव्यवस्था आहे असं वाटतंय का?
का कोई अपमान करेगा तो उसका वैसा का वैसा जवाब दिया जाएगा. मराठी का संस्कृति को अपनाना पड़ेगा और मराठी की संस्कृति के साथ में कोई खिलवाड़ करेगा.
वरती देखील आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे आपण व्यापाऱ्यांना एक न्याय आणि मराठीच्या विषयाला घेऊन जे आंदोलन करते ह्यांना दुसरा न्याय असं आपण काहीही केलेलं नाही.
परवानगी आजही आम्ही परवानगी द्यायला तयार आहोत. आपण फक्त कायदा शेवटी याच्यामध्ये काही कोर्टाचे काही गाईडलाईन्स देखील आहेत. मोर्चाची परवानगी देत असताना त्या गाईडलाईन्सचं आम्हाला पालन करायचं आहे. कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये ह्याची आम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा वेळेस आज अजूनही आम्ही त्यांना परवानगी देण्यास तयार आहोत. जर का त्यांनी जागा बदलली, आम्ही त्यांना परवानगी देण्यास आमची तयारी आहे.
अभी वही सवाल खड़ा हो रहा है कि क्या ये राजनीति का भाग है जिसको लेकर अभी परमिशन नहीं दी गई?
नहीं, ये बिल्कुल राजनीति नहीं है. उन्होंने जिस जगह पे परमिशन मांगी है वहां पे शायद कायदा सुव्यवस्था का प्रश्न निर्माण हो सकता है, इसलिए हमने उन, उनसे कहा है कि आप जगह बदलिए, आपको परमिशन दी जाएगी, लेकिन वो जगह बदलने के लिए तैयार नहीं है, तो वहीं पे बात अड़ी है. और देखिए, व्यापारी ने जो भी वहां पे मोर्चा निकाला था उन्होंने भी परमिशन नहीं ली थी, उनके ऊपर गुन्हे हमने दाखिल किए थे. उसी अनुसार कायदा सुव्यवस्था ये अबाधित रखना ये हमारी जिम्मेदारी है, तो उस हम हम कार्रवाई कर रहे हैं.
तर पोलिसांनी सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. जिकडे घटना घडली त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडू शकते म्हणून त्या ठिकाणी मोर्चा काढू नये म्हणून परवानगी दिली नसल्याचं पोलिसांनी सांगितलं.
है, कहाँ बोलोगे आप? इस सरकार के बारे में क्या बोले? इस सरकार के बारे में क्या बोलेंगे? ये सर्कल में जो हुआ मारपीट नहीं होना चाहिए, लेकिन जो उसने तेवर से बात किया उस तरीके से उसने भुगता. अब मैं बोलता हूँ देवेंद्र फडणवीस सर से कि महाराष्ट्र में मराठी अनिवार्य किया जाए, कोई भी राज्य से किधर से भी आता है अनिवार्य किया जाए. जय भवानी, जय शिवाजी.
आपण मगाचपासून अनेक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या, त्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे अनेक हिंदी भाषिक कार्यकर्ते सुद्धा बघायला मिळत आहेत जे म्हणतायत मराठी अनिवार्य केलं पाहिजे. दरम्यान आपण दृश्यांमध्ये बघतोय पोलिसांनी पुन्हा एकदा धरपकड सुरू केलेली आहे. अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. काही वेळापूर्वी पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं की ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडू शकते म्हणून या ठिकाणी मोर्चाला परवानगी नाही आहे, अन्य ठिकाणी मोर्चा काढावा अशा पद्धतीने पोलिसांनी सांगितलंय. मात्र कार्यकर्ते जे आहेत ते मोर्चावरती ठाम आहेत. काही झालं तरी मोर्चा निघणार अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.